हाय हॅलो नमस्कार, मी शुभांगी, तुमचं आणखीन एका व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत आहे. तर आज आरुच्या स्कूलमध्ये आहे फन फेअर. तर या इकडे बघा, आरू सज्ज झाली आहे. आरू चला जायचं आहे, उशीर नाही होत आहे, दादा क्लासला जाणार आहे. तर चला, दादाला उशीर होत.
विवेकानंदांची ओळख नसते.
गए तुम लोग मिलना चाहोगे मेरे साथियों से तो देखो। जी हाँ।
Why the title given to funfair is Kalakriti.
आरुच्या स्कूलमध्ये आज फनफेअरचा प्रोग्राम होता, तर त्यानिमित्त डान्स वगैरे पण होते. त्यानंतर बरेचसे स्टॉल पण लागलेले, पाणीपुरी, भेळ, त्यानंतर पॅटीस, वडापाव, चायनीजचे पण, मंचुरियन, त्यानंतर हक्का नूडल्स, बरे बरेचसे स्टॉल लागले होते. तर ते पण मी नंतर दाखवेन, पण अगोदर डान्सचे कार्यक्रम सुरू होते आणि मी आणि ध्रुवच होतो. हे आणखीन आले नव्हते शाळेतून आणि घरी आलेले, तर त्यानंतर घरून नंतर आरुच्या स्कूलमध्ये येणार होते. तर आरूचा डान्स सुरू झालेला. तर सात वाजता साधारणतः आरूचा हा डान्सचा ग्रुप डान्स होता. खूप छान केलं चांगभलं या गाण्यावरती आणि तसे बरेचसे डान्स होते, तर ते पण खूप छान होता. त्यानंतर मलखंब झालं, ते पण खूप छान केलं मुलांनी आणि जसं जमेल तसं मला मी शूट घेतलं. आणि आरूचा जो मेकअप वगैरे आहे किंवा त्याचं जी पूर्ण आज तिचं आवरून घेतलं, तर ते मी घरच्या घरीच मेकअप वगैरे केलेला, कारण घाई गडबडीमध्ये फटाफट आवरलं होतं तिचं. आणि हे हे जे कॉस्ट्यूम वगैरे आहे ते बाहेरूनच मागवले, सर्वांचे एकसारखे होते आणि शूट वगैरे करायला जमलंच नाही आरूचं मेकअप वगैरे करताना, खूप घाईमध्ये निघालेलो. तर अशा पद्धतीने मुलांनी खूप म्हणजे खूप छान असा डान्स केला. आणि त्यानंतर जे शाळेतील सर्व टीचर्स होते, इवन प्रिन्सिपल मॅडम त्यांनी पण म्हणजे जी आपली पूर्ण भारतामध्ये जे कल्चर आहे, म्हणजे प्रत्येक राज्यातील गुजरात, राजस्थान, महाराष्ट्र, पंजाब ह्या सर्व राज्यातील जी वेशभूषा असते ती पूर्ण टीचर लोकांनी परिधान केलेलं प्रत्येक राज्याचं प्रत्येकानी. आणि मिले सूर मेरा तुम्हारा या गाण्यावरती प्रत्येकानी एक संदेश दिला की प्रत्येक राज्यामध्ये कशा पद्धतीने वेशभूषा परिधान केली जाते. त्यानंतर सोशल मीडियाचा कशा पद्धतीने वापर केला पाहिजे किंवा मुलांवरती त्याचा कसा परिणाम होत चालला आणि मुलं त्याचा दुरुपयोग पण करतात किंवा मोबाईलच्या वापरामुळे मुलांवरती खूप वाईट असे परिणाम होत चाललेले आहेत. तर असं पण एक ॲक्ट होतं ते मुलांनी सादर केलेलं, ते पण खूप छान होतं. तर या इकडे बघा, ज पूर्ण गाण्याचं शूट मी घेतलेलं आहे, पण जसं जमेल तसे बरेचसे गाणे झाले आणि प्रत्येक गाण्यांचं शूट वगैरे घेणं काही शक्य नाही, त्यामुळे जेवढे होतील तेवढे मी कव्हर केले. आणि कार्यक्रम खूप वेळ चालणार होता, साधारणतः अकरा वाजेपर्यंत कार्यक्रम सुरू होता.
Our student staff. Thank you, sir.
धन्यवाद.
कौतिक झालं दरबाराचे. खान निघाला मोठ्या गुरमीत, त्याचे घोडदळ पायदळ झाला. चिलख जी जी जी. Thank you, thank you. Going to witness parents drama. So be ready for it.
तर हे पण आलेले. आणि त्यानंतर आम्ही बघा घरी येते वेळेस जो कालाखट्टा म्हणजे गोळा असतो तो खाल्ला आणि खूप छान असा प्रोग्राम झाला. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.